नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रत्यक्ष लागवड कशी असती त्याच्याबद्दल व्हिडिओ टाकणार आहे. कारण खूप नवीन शेतकरीसुद्धा या पिकाकडे आले, कारण रेट वगैरे आता गेल्या दोन तीन वर्षापासून चांगले आहे त्याच्यामुळं. परंतु अनेक शेतकरी असं विचारतात की तुम्ही लागवडबद्दल आम्हाला थोडंसं प्रॅक्टिकल कशी लागवड चालते ते सांगा. आता बघा, अनेक ठिकाणी बैलजोड्या नसतात, त्या ठिकाणी शेतकरी जे तर टिकावच्या साहाय्याने किंवा कुदळच्या साहाय्याने दोन रेगोट्या अशा पद्धतीने मारल्या जातात. आपल्याकडं बैलजोडी असल्यामुळं आपण बरेच शेतकरी आणि आम्ही स्वतःसुद्धा रेगोट्या बैलजोडीनंच करतो. आणि आता याच्यामध्ये आपण बेणं प्रक्रियेबद्दल जर बोलायचं ठरलं तर त्याच्यात सगळे वेगवेगळे अनेक शेतकरी वेगवेगळे औषधं घेतात, परंतु आपण जे तर जी एस पीचं पी सी टी चारशे दहा हे घेतलं, याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक दोन्ही असल्यामुळं आपलं वेगळं काही घ्यायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, त्याच्यामध्ये बेणं प्रक्रिया करून एक दोन पाच मिनिट त्याच्यामध्ये आपण बुडवून आणि या असं दोन ते तीन डोळ्याचा कंद घेतला आहे, हे जवळून दाखव सगळं. आणि बघा, साधारण पाच ते सहा इंचावरती लागवड केलेली आहे याच्यामध्ये. आता महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, आपण डबल याला हे मारलेलं आहे रेगोटी, कारण जेणेकरून एकदम प्लेन येतं, सिंगलमध्ये एवढं प्लेन येत नाही, परंतु अनेक शेतकऱ्याला ते शक्य होत नाही. दुसरी गोष्ट, आपण ते झाकण्यासाठी हातानं सुद्धा आपण झाकू शकतो. सुरुवातीला खूप माती आपण अजिबात त्याच्यावरती द्यायची नाही आहे, कारण खूप जास्त जर माती दिली तर मागच्या वर्षीचा अनुभव असा सांगतो की अतिशय जास्त माती दिल्यामुळं कोंब जमिनीलगत येऊन आणि तिथंच पानं निघायला सुरुवात होते, कोंब येताना पिवळा येतो. त्याच्यामुळं खूप जास्त माती आपण द्यायची नाही, एक मीडियम माती सुरुवातीला देऊन उगण झाल्याच्यानंतर आपण चांगली त्याला भर देऊ शकतो. याच्यामध्ये एक लक्षात घ्या की इतकी पण कमी आपल्याला माती नाही द्यायची आहे की जेणेकरून आपल्याला पाऊस पडल्याच्या नंतर कंद उघडा पडायला नको, म्हणून ह्या सऱ्या शक्यतो ज्या नाल्या आपण करतो त्या खोल असणं गरजेचं आहे. दोन नाल्याच्या मधील जे अंतर आहे ते दहा ते बारा इंच पाहिजे साधारण एक फुटापर्यंत, आणि दोन कंदातलं जे अंतर आहे ते पाच ते सहा इंचापर्यंत पाहिजे. आणि एका डोळ्याला साधारण तीस ते पस्तीस ग्रॅमचा कंद घेऊन एका कंदाला साधारण दोन ते तीन किंवा चार असे डोळे असणं अतिशय गरजेचे आहे. ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आपण अगोदरच जे बेड घेतले होते ते बेड अतिशय कमी उंचीचे घेतले होते, कारण आपल्याला या बेडवरती एवढं कमी उंची घेण्याचं कारण असं की रान थोडंसं हलकं आहे आणि नंतर भर लावायला आपल्याला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपण एवढं कमी उंचीचं घेतलं होतं. याच्यात एक नाली आपण जवळून दाखवूया. आपण याच्यात एक नाली ठेवलेली होती. नाली ठेवण्याचं कारण असं आहे की ह्या नालीमध्ये नंतर आपल्याला हे रासायनिक खत टाकून अगोदर आपण याच्यामध्ये शेणखत टाकून रोटावेटर मारून पूर्ण रान तयार करून घेतलं होतं आणि शेवटला ज्यावेळेस आपण पुन्हा डबल बेड ओढले त्यावेळेस याच्यात एक छोटीशी नाली पाडून घेतलेली होती. ती पावसानं आता थोडीशी हे झाली. त्याच्यामध्ये आता आपण रासायनिक खत टाकलं, ज्याच्यामध्ये सगळं बेसल डोस दहा सव्वीस सव्वीस एकरी तीन बॅग घेतलेलं आहे. आपल्याकडं पोटॅशची उपलब्धता इथं नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला होता आणि मग आपण त्याच्यामुळं, नाहीतर ज्या शेतकऱ्यांकडे पोटॅश अवेलेबल त्यांना आपण डी ए पी घेण्याचा सल्ला देतो, परंतु ज्यांच्याकडं पोटॅश अवेलेबल नाही आहे त्यांनी मात्र दहा सव्वीस सव्वीस तीन बॅग एकरी घेणं आहे. ज्यांच्याकडे पोटॅश आहे त्यांनी डी ए पी दोन बॅग आणि पोटॅश एक bag M O P muriate of potash असं घेऊन त्याच्यासोबत मिक्स मायक्रोन्यूट्रनची त्रेपन्न किलोची कॉम्बी किट आणि निमकेक गोल्ड जे दोन बॅग आणि फ्युरी किंवा फर्टेरा त्याच्यामध्ये आपण पाच किलो घेण्याचं सांगतो. याच्या व्यतिरिक्त अजिबात दुसरं कोणतंही याच्यात आपण घेण्याचा सल्ला देत नाही, जेणेकरून खर्च वाढू नये. अशा पद्धतीनं आपण एक यंत्रसुद्धा झाकवण्यासाठी बनवलेलं आहे, ज्याचं अतिशय उत्तम पद्धतीनं खाली झाकलं जातं आणि मजुराची देखील त्याच्यात खूप बचत होती. ह्या पद्धतीनं आपण यंत्र देखील बनवू शकतो. जर आपल्याकडं पॉवर टिलर असेल तर त्यातला सुद्धा आपण अशा पद्धतीनं बनवू शकतो आणि पॉवर टिलरलाच रेकोट्या वाढायचं ह्या पद्धतीचं आपण करू शकतो. त्याच पाल पॉवर टिलरचा उपयोग आपला पुढं भर लावायला सुद्धा काम येतो. मित्रांनो, बरेच शेतकरी हे पण विचारतात की बेडची रुंदी किती असली पाहिजे आणि उंची किती असली पाहिजे. एक लक्षात घ्या, हलक्या रानाला बेडची उंची आपण अर्धाच फूट घेतलेली इथं, म्हणजे खूप झालं तर सहा ते सात इंचपेक्षा जास्त नाही. आणि रुंदी हलक्या रानाला साडेचार फूट एवढीच आपल्याला घ्यायची. जर आपली जमीन खूप काळी कसदार असेल तर मात्र अशा जमिनीमध्ये आपल्याला एक फूटभर बेडची उंची घेऊन आणि साधारण पाच फूट रुंदीचा बेड आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तिथं पाणी सा पाण्याचा निचरा त्या अद्रकच्या कंदाजवळचा चांगला होईल आणि पाणी देखील शेतातलं पूर्ण निघून जाईल. हलक्या जमिनीमध्ये मात्र आपल्याला खूप मोठा उंच किंवा रुंद बेड घेणं फारसं आवश्यक नाही आहे. मित्रांनो, पाऊस पडलेला आहे इथं आणि पाऊस पडलेला असल्यामुळं असं आऊत चालायला वगैरे नळीचा खूप त्रास होतो, त्याच्यामुळं आपण अगोदर लागवड करून घेतोय आणि नंतर जर समजा आता लागवड झाल्याच्या नंतर पाऊस नाही पडला तर मात्र आपण याला नंतर नळ्यातून पाणी देणार आहे. तर ज्यांच्याकडे पाऊस पडलेला नाही, ज्यांना उन्हाळ्यामध्ये लागवड करायची होती किंवा केलेली असेल किंवा अनेक भागात अजूनही पाऊस नाही आहे समजा, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही अगोदर नळ्या अंथरून आणि नंतरच तुम्ही लागवड करा, चांगलं व्यवस्थित ओलं करून. <clears throat> एक लक्षात घ्या, आपण लागवड केल्याच्या नंतर ज्यावेळेस वरचं पाणी देतो विहिरीचं किंवा बोरवेलचं नळीद्वारे, त्याच्यापेक्षा लागवड झाल्यानंतर पहिला चांगलं जाड जर पाऊस याच्यावरती पडला तर जर्मिनेशन खूप जबरदस्त होतं. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जमीन लागवड झाल्याच्यानंतर दबणं खूप गरजेचं आहे. जर जमीन दबली, कंद दबले नाही तर त्यांना मुळी काढायला पकड चांगली मिळते आणि जर्मिनेशनमध्ये खूप मोठा फरक दिसून येतो. आणि शक्यतो लागवड ही ओलावा असतानाच होणं गरजेची आहे, कारण चालूमध्ये जर समजा अचानक आता लागवड चालू आहे, खूप आभाळ आले आणि चालूमध्ये लागवड करत असताना जर पाऊस पडला तर तेवढ्या लागवड करत असतानाच ज्या काय जे काय बेड लागवड करत असताना जे असतात तर ते जर्मिनेशनला सुद्धा उमटून पडतात, कारण ते अतिशय ओलाव्यामध्ये त्याची लागवड होते. शक्यतो अशा स्थितीमध्ये तर आपण बेडच्या नळ्या घेऊन आणि म्हणजे आथरून आणि चालू पाण्यामध्ये जरी लागवड केली तर खूप उत्तम पद्धतीनं त्याचं जर्मिनेशन होतं. काही आपण तिकडचे जवळपास दोन तीन एकरचं जे आहे ते आपण त्याच पद्धतीने लागवड केली, परंतु इथं आता पाऊस पडल्यामुळं आपण नळ्यानंतरच आथरण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे आपलं स्वतःचं शेत आहे आणि याच्यामध्ये आता लागवड चालू आहे. मित्रांनो, आता याची पूर्ण लागवड झाल्याच्या नंतर आपण अशी प्रोसेस करतो की साधारण लागवड झाल्यानंतर चार दिवसानंतर आपण ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, पॅसिलोमायसिस आणि मेटारायझम या जीवाणूंचा वापर करतो चौथ्याच दिवशी. तो जमिनीमध्ये जर बॅक्टेरियाचं विरजन म्हणून आपण दिलं प्रति एकर एक एक लिटर सगळं चारी बॅक्टेरिया, तर ते जमिनीमध्ये जो से सेंद्रिय कर्ब आहे किंवा सेंद्रिय घटक आपण शेणखताद्वारे जे टाकलेले त्याच्या सपोर्टमुळं त्याची एवढी जबरदस्त ग्रोथ होते आणि भविष्यामध्ये आपला जो कंदकूजसारखे प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर हुमणीसारखे जे प्रॉब्लेम आहे ते, नेमेटोडसारखे प्रॉब्लेम आहे, तर हे प्रॉब्लेम आपल्याला दूर व्हायला निश्चित मदत होते. मित्रांनो, कुठल्याही बॅक्टेरियाचा वापर करताना अनेक कंपन्या त्याला मल्टिप्लाय करण्याचा सल्ला देतात, तर ज्याच्यामध्ये गूळ टाकून दोनशे लिटर पाण्यामध्ये गूळ आणि ते बॅक्टेरिया वापरून त्याला मल्टिप्लाय करण्याचा जो सल्ला देतात, त्यावेळेस एक काळजी आपल्याला घेणं खूप गरजेची असते, ती म्हणजे आपलं पाणी त्या ठिकाणी अतिशय स्वच्छ असलं पाहिजे. जो ड्रम किंवा जे काय वस्तू आपण त्याच्यासाठी मल्टिप्लाय करण्यासाठी घेणार आहे त्याच्यामध्ये कधी कीटकनाशक, बुरशीनाशकांचा तिथं संपर्क यायला किंवा आलेला नसावा याच्या अगोदर, नाहीतर त्याच्यामुळे आपल्याला खूप मोठा तोटा त्याच्यामध्ये होतो. त्यापेक्षा आपण जर ॲज it is जसं आहे तसं जर सोडलं तर त्याच्यात जास्त फायदा होऊ शकतो. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस सोडतो त्यावेळेस आपलं बरेच शेतकरी आपल्या बॅटरी पंपाने सोडतात किंवा व्हेंचुरीने सोडतात. तर त्याच्या अगोदर त्या बॅटरी पंपाला व्यवस्थित धुवून घेणं किंवा व्हेंचुरीतून व्यवस्थित पाणी जास्त जाऊन देणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. अन्यथा आपल्या ज्या बॅक्टेरिया आहे ते डॅमेज होतील, मरतील आणि आपल्याला फारसा काही उपयोग त्याच्यातून होणार नाही. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे त्याच्यात मल्टिप्लाय करताना जो गूळ आपण वापरतो तो सुद्धा आता जुन्या पद्धतीनं प्रोसेस केलेला मिळत आप आपल्याला मिळत नाही आणि त्या केमिकलयुक्त <clears throat> त्या केमिकलयुक्त गुळामुळे सुद्धा निश्चित बॅक्टेरिया डॅमेज होऊ शकतात. त्याच्यामुळं असे अनेक कारणं असल्यामुळं आपण डायरेक्ट ॲज it is ड्रिपमधून जर बॅक्टेरिया दिल्या तर त्या निश्चित आपल्या फायद्याच्या ठरू शकतात. आपण ज्यावेळेस बाजारातून बॅक्टेरिया विकत घेतो तर टॉल्कम बेस असतात बघा, खूप स्वस्तामध्ये आपल्याला मिळतात, परंतु टॉल्कम बेस असल्यामुळं आपल्या फिल्टरमधून ते जीवाणू जात नाही आणि किंवा ते टॉल्कम पावडर जो बेस वापरलेला असतो ते जात नाही आणि त्याच्यामध्ये आपलं ते औषधाचं खूप नुकसान होतं. त्याच्यामुळे एक तर डेस्ट्रस बेस किंवा लिक्विडचाच तुम्ही वापर करा, जेणेकरून पुरेपूर पूर्ण बॅक्टेरियाचा काउंट तुम्हाला योग्य मिळेल आणि आपण दिलेलं प्रमाण देखील. ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास हे जरी आपल्याला उगवणीपूर्वी चारच दिवसात आपण वापरण्याचा सल्ला देतो आणि अनेक शेतकऱ्यांना वाटतं की आता कुठं कंदकूज आहे आणि इतक्या लवकर आपण का वापरायचं, परंतु कंदकूज आल्याच्या नंतर खूप मोठी डोकेदुखी आणि अद्रक पिकामध्ये एवढे जर रेट आपल्याला मिळत असतील तर ते मिळतात फक्त कंदकूजमुळं. जर कंदकूज या पिकाला नसतीच तर कुणीही लागवड करून भरमसाठ उत्पादन घेऊन याचे रेट साधारण आठशे ते हजार रुपयापेक्षा जास्त झालेच नसते. त्याच्यामुळे याचा जो अतिशय भयानक असा आजार समजला जातो तो म्हणजे कंदकूज. तर त्याची आपल्याला सुरुवातीपासूनच काळजी घेणं अतिशय गरजेची आहे. आल्याच्या नंतर कंट्रोल करणं खूप अवघड जातं आणि खूप खर्च लागतो, म्हणजे भयानक खर्च त्यावेळेस लागतो आणि आपलं माइंडसुद्धा त्यावेळेस कंदकूज आल्याच्या नंतर डिवाईड होतं. म्हणजे उत्पादनासाठी जो काय आपल्याला खर्च करायचा आहे त्याच्याऐवजी आपण फक्त कंदकूज थांबवण्याच्या मागे लागतो आणि त्याच्यामध्येच खूप खर्च करतो. त्याच्यामुळं आपण लागवड केल्याच्या नंतर फक्त चौथ्या दिवशी डायरेक्ट जमीन चांगली ओली असताना एकरी एक एक लिटर ट्रायकोडर्मा सुडोमोनास देण्याचा सल्ला देतो. त्याच्यानंतर हुमणीसाठी अनेक शेतकरी क्लोरोपायरिफॉससारखे घातायनिक घातक कीटकनाशकं वापरतात, परंतु त्यापेक्षा जर आपण मेटारायझमसारख्या जीवाणूंचा वापर केला तर हुमणी अळीसारखे जे आपल्याला काही प्रॉब्लेम येतात, ज्याच्यामुळं नुकसान व्हायच्या अगोदरच आपण जर त्याचं नियोजन केलं, कारण नुकसान हुमणी अळीचं जे आहे तर नवीन जे कंद बाहेर फुटत फुटत कोंब चालतात ते त्यालाच ते कुरतडून खाऊन आणि जो आपला कंद डेव्हलप होणार राहतो तो तिथंच थांबतो. त्याच्यामुळं प्रिव्हेंटिव्ह म्हणून हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी सुद्धा क्लोरोपायरिफॉससारख्या घातक कीटकनाशकांऐवजी आपण जैविक पद्धतीने मेटारायझमसारख्या जीवाणूंचा जर वापर केला तर त्याच्यातसुद्धा निश्चित फायदा होतो. दुसरी तिसरी एक गोष्ट आहे की निमॅटोड. निमॅटोड हा प्रत्येक पिकासाठी खूप मोठी डोकेदुखी आहे. त्यातल्या त्यात अद्रक पिकालासुद्धा तो एक अद्रक पिकाची मुळी ही नरम असल्यामुळं तिलासुद्धा तो खूप प्रॉब्लेम येतो त्या मुळीला. तर त्या पिकालासुद्धा आपण तो येऊच नाही त्यासाठी पॅसोलोमायसिससारख्या जीवाणूंचा जर वापर केला तर निश्चित फायदा होतो. कारण आपण एकदा निमॅटोड आल्याच्यानंतर कितीही खतं आणि औषधं दिले तर ते हार्ड ब्लॉकेजेससारखे बिलकुल त्याला वरती येऊच देत नाही आणि एवढे आपण महागडे खतं औषधं देऊनसुद्धा आपल्याला पीक समाधानकारक वरती दिसत नाही. एक लक्षात घ्या, निमॅटोड आल्याच्यानंतर जगातलं कुठलंही औषध हे निमॅटोडच्या त्या मुळीवरच्या गाठी वितळू शकत नाही, त्याच्यामुळं येऊच नाही याच्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करा. त्याच्यासाठी आपण खूप महागडे आल्याच्यानंतर जे औषधं वापरतो त्यापेक्षा येऊच नाही यासाठी पॅसिलोमायसिससारख्या जीवाणूंचा नक्कीच तुम्ही वापर करा. त्याच्यामुळे देखील आपल्याला भविष्यामध्ये निमॅटोडचं नियंत्रण करण्यासाठी खूप मोठा फायदा होईल. त्याच्यानंतर आपण मुळी फुटायच्या जवळपास साधारण आठ दहा दिवसानंतर, त्यात दोन तीन दिवस इकडं तिकडं होऊ शकतात, तर त्यावेळेस आपण आपल्या कंपनीचं रूट मोर डायमंड जे की पोलंडचं इम्पोर्टेड आहे ते आपण घेत असतो आणि दोन दिवसानंतर त्याच्यासोबतच दोन दिवसाच्या नंतर समजा त्याच्यासोबत नाही दोन दिवसानंतर आपण त्यात मायक्रोरायझा घेत असतो. तर मायक्रोरायझा आणि रूट मोर डायमंड दिल्याच्या नंतर अतिशय सुंदर अशी मुळीची लांबी आणि तंतुमय मुळ्या मायक्रोरायझाच्या बॅक्टेरियामुळे ज्या तंतुमय मुळ्या आहेत त्यासुद्धा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतात. बॅक्टेरियाचं खूप आपल्या शेतीमध्ये महत्त्व असतं. जमीन ही सजीव आहे आणि जमीन जर सजीव नसती तर आपण कुठेही खडकावर सुद्धा पिकं घेतली असती, परंतु जमीन सजीव असल्यामुळं त्याला मातीच लागते आणि मातीमध्ये खूप जीवाणू असतात.
अनेक वर्षापासून आपण रासायनिक खतं वापरून वापरून जो आपल्याला उत्पादनामध्ये घट येत चाललेली ती घट आपल्याला भरून काढण्यासाठी आपलं वरतून आता बॅक्टेरिया देण्याची आवश्यकता पडू लागली. त्यात एक महत्त्वाचा जे बॅक्टेरिया आपण ज्याला म्हणतो बुरशी, ती म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा बुरशीचे खूप फायदे आहे मित्रांनो. एक लक्षात घ्या, सरळ जी मुळी जाते किंवा सरळ ज्या मुळ्या वाढतात व्हाईट ज्या आपल्या डोळ्यानं दिसतात, ह्या मुळ्या ह्युमिक किंवा इतर कोणत्याही गोष्टीनं यांची लांबी वगैरे वाढू शकते. परंतु यांच्या बाजूला केसाळ ज्या डोळ्यांना अतिशय जवळून बघितल्याच्या नंतर किंवा मायक्रोस्कोपमध्ये आपल्याला ज्या तंतुमय मुळ्या आपण त्याला म्हणतो त्याच्या मुळ्या आपल्याला दिसतात, त्या मायकोरायझाच्या बुरशी त्या ठिकाणी ती बुरशी तशा मुळ्या तयार करते. आणि मेन डायरेक्ट ती मुळी न घेता ह्या तंतुमय मुळ्याच आपल्या पिकाला ते संपूर्ण अन्नद्रव्यावरती घेण्यासाठी मदत करते. त्याच्यामुळं मायकोरायझा हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे. हा देखील आपण आपल्या शेतामध्ये नक्कीच याचासुद्धा वापर करा. याचा वापर केल्याने भविष्यात जे आपल्याला अन्नद्रव्य उचलण्याची जी स्थिती आहे आपल्या पिकाची, ती स्थिती व्यवस्थित ठेवायला खूप मोठी मदत होईल. त्याच्यामुळं मायकोरायझाचा देखील व्यवस्थित आपण वापर करणे खूप गरजेचे. आणि जर्मिनेशन होण्यासाठी आपलं जे प्रोटीन गोल्ड आहे ते आपण साधारण एक पंधरा सोळा ते अठरा दिवसाच्या आसपास आपण देऊ शकतो. याच्याने जर्मिनेशन खूप जबरदस्त असं होतं आणि नवीन जे कोंब येतात त्याला एक व्यवस्थित खाद्यसुद्धा त्या प्रोटीन गोल्डमधून मिळतं. तो अगदी लहान जे कोंब आहे त्याला सुरुवातीच्या काळामध्ये व्यवस्थित पोषण मिळावं या हिशोबाने आपण ते प्रोटीन गोल्ड देण्याचा सल्ला देतो, जेणेकरून जर्मिनेशन चांगलं होतं आणि अतिशय लहान असलेले कोंब इतर अन्नद्रव्य घ्यायला थोडंसं प्रॉब्लेम येतो, परंतु तो प्रॉब्लेम आपल्याला आपल्या पिकाला येऊ नये याच्यासाठी आपण प्रोटीन गोल्ड घेण्याचा देण्याचा सल्ला देतो. आणि त्याच्यानंतर एक साधारण पंचवीस दिवसाच्या आसपास आपण पहिला डोस हा जम्बो एकरी एक लिटर द्यायचा सांगतो, जेणेकरून जे नवीन कोंब ते जोमदार राहतील आणि वाढसुद्धा तिची सुरुवातीच्याच कोमाला तिची चांगली राहील. आणि मग नंतर आपल्याला एक महिन्याच्या नंतरचे शेड्यूल असतं ते आपले स्प्रेचे स्टंप एक्सपर्ट वगैरे दोन ते तीन पानावर आल्याच्या नंतर स्प्रे घेण्याचा सल्ला देतो. तर अशा पद्धतीने जर नियोजन केलं तर सुरुवातीपासून आपल्या पिकाची वाढ ही जोमदार राहील आणि उत्पादनासुद्धा चांगल्या पद्धतीने सुरुवातीच्या काळात व्यवस्थित नियोजन केल्यामुळे भर पडेल. मित्रांनो, वेळाअभावीमध्ये अनेक व्हिडिओ बनवता नाही आले, पण इथून पुढं तुम्हाला खूप आम्ही व्हिडिओ देणार आहे रिअल प्रॅक्टिकल प्लॉटमधले, जेणेकरून तुम्हाला अद्रक या पिकाबद्दल कुठेही अडचण येणार नाही आणि तुमचं उत्पादन जास्तीत जास्त मिळेल या हिशोबानं आम्ही निश्चित तुम्हाला भरपूर व्हिडिओ देणार आहे. तुमच्या पिकाचं कीड रोगपासून संरक्षण व्हावं आणि उत्पादनात वाढ व्हावी या उद्देशानं निश्चित आमच्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.